नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर गावाकडचे नेचर चॅनलमध्ये आपण बनवणार आहोत मिरची आणि लिंबाचं लोणचं. तर मी मोठ्या जाड्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दहा अकरा असतील, नऊ लिंब आहेत. तर एका लिंबाच्या चार फोडी केलेल्या आहेत. मिरच्या पण कापून घेऊन मध्ये अशी उभी चीर देऊन केलेली आहे. आता याच्या हे एकत्र करून घेतलं आणि त्याच्यावरती ना लिंबू पिळलं, तर त्याला चव येण्यासाठी, कारण लिंब मुरायला टाईम लागेल ना, तर म्हणून लिंबू टाकून चांगलं मिक्सअप होईल म्हणून लिंबू पिळून हलवून घेतलं. त्याच्यामध्ये मीठ, हळद आणि हिंग टाकला की जेणेकरून सगळं त्याला चोळून झालं ना की चांगला मुरून जाईल आणि थोडंसं पाणी सुटलं तर ओलसरपणाने त्यात मुरून जाईल ते. तर असं मी दोन दिवस ठेवलं त्याला, मधून मधून हलवत राहिले. दोन दिवसानंतर मग ते अशा प्रकारे झालं. वास पण मस्त येत होता आणि असं छान मस्त स्मॅश झालेलं. आता मी मागं लोणचं बनवले ना, लोणचं मीठ हळद टाकून जे पाणी निघतं ना, तर ते पाणी होतं, त्या पाण्यामध्ये ना मी मसाला टाकलेला. तर मसाला घरीच बनवलेला होता, लोणच्याचा व्हिडिओ आहे त्याची. तर त्या लोणच्याचा मसाला होता घरीच बनवलेला. मीठ होतं, हळद, मोहरी, मेथी, कळंची, बडीसोप, जिरे हे सगळं मिक्सअप कच्चंच वाटून घेतलेलं होतं. तर तो लोणच्याचाच मसाला टाकला त्याच्यामध्ये आणि त्याच्यात आता ह्या फोडी टाकत आहे मिरचीच्या आणि लिंबाच्या. तर दोन्ही पण एकत्र होत आहे. आपण मिरचीचं आणि लो लिंबाचं लोणचं बनवत आहोत. हे मिक्स करून फोडी खाली घातलाय, वरतून मसाला करून ठेवलेला आहे. आता आठ दिवस मी असंच ठेवलेलं, मधून म्हणजे दररोज हलवायची मी, पण असंच ठेवलेलं. नंतर त्याच्यावरती तेल टाकलेलं, तेल जास्त नाही लागलं, थोडंसंच तेल लागलेलं.
आणि थोडंसं लाल तिखट पण टाकलं होतं लाल कलर येण्यासाठी. तर अशा प्रकारे तेलामध्येच टाकलं होतं लाल. तर अशा प्रकारे लिंब लिंबाचेआणिमिरचीचं लोणचं झालेलं आहे.
अशा प्रकारे आपलं लोणचं बनलं आहे.
तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
लिंबाचं आणि मिरचीचं. पहिल्या बायका अशाच बनवायच्या की त्यांना काही अवेलेबल नसायचं, मग ते मिरची आणि लिंबू.
Thank you very much. तर माझ्या चॅनलला भेट देत जा, व्हिडिओ बघत जा.
Bye bye.
पुडी करून त्या परतून घ्यायच्या.